सोडा गाड्या सोडा. आणि बैलगाडी मालक लक्षात घ्या, या ठिकाणी आयोजक कमिटीने सांगितलंय, कारण या ठिकाणी एका गटाला पाच ते सहा बैलगाडी मालक यायला लागले, म्हणायला लागले तर आमचं ऑब्जेक्शन आहे. त्यामुळे या ठिकाणी आयोजक कमिटीचं म्हणणं आहे, जर का ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर हजार रुपये डिपॉझिट ठेवा. ऑब्जेक्शन या ठिकाणी सक्सेस झालं आपलं या ठिकाणी डिपॉझिट मागे दिलं जाईल. कारण प्रत्येक गटाला या ठिकाणी चार ते पाच बैलगाडी मालक या ठिकाणी यायला लागले तर म्हणायला लागले तर आमचं ऑब्जेक्शन आहे. खरंच ऑब्जेक्शन असलं तर या ठिकाणी बघायला या.
सोन्या गुरु गुरु मंडप चोराडे सकाळपासून खालचा भोंगा खाली आवाज जात नाही, इकडे भोंगा गेला एक डोंगराकडं. सोन्या गुरव आयोजक कमिटी, बबलू कुठे गेला? बबलू आयोजक कमिटीचा माणूस एक पाठवून ते भोंगा नाही भोंगा तेवढा खाली कर, कारण सकाळपासून सोन्याला आवाज सोन्या इकडे काही येईन झालाय, थोडं कर थोडं इकडे असा फिरवतो भोंगा. आता गरज आपल्याला, त्यामुळे आता आपणच ते केलं पाहिजे. सुटला गड क्रमांक या मैदानातील सतरा सुटला आणि सतरा मध्ये सुंदर अशी लढत चालली. सुंदर गाड्या पळत आहेत, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पाच गाड्या पळत आहेत आणि पाच जणांच्यात लढत चालू आहे. अलीकडे इकडं अतिशय सुंदर घ्या. अठरा लावून घ्या खाली, अठरा अठरा लावून घ्या खाली, अठरा.
बबन ड्रायव्हर आपण या ठिकाणी स्टेजवर बबन ड्रायव्हर नेवरीकर.
वळवा सलीमभाई गाड्या वळवा. अठरा खालून वळतोय, एकोणीस वीस खालती, एकवीस ते तीस चे बैलगाडी मालक गाड्या झोपायला घ्या, अजून गाडी झोपलेली नाही. एकवीस ते तीस वाले गाड्या झोपायला घ्या. गड क्रमांक सतराचा निकाल, गड क्रमांक सतराचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर गाडी श्री स्वामी समर्थ इंजिनियर शुभम शिंदे हॉटेल रानवाळा आनंदनगर अकलूज या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. पहिलवानला आता कळालं, पहिलवान आता लागला पळायला. अठरा वाला सलीम भाई गती घ्या.
होय, पलीकडे बसले उठा चला, पलीकडे बसले अहो तिथनं गाडी पळायला उठा चला सगळे. या गावाला थोडा आपण सहाय्य करा.
गड क्रमांक या मैदानातला अठरा वाला एकला घुलेनगर, दोनला माळशिरस, तीनला आदत किंग भारत, चारला आदत किंग राजा, पाचला पेडगावकर, सहाला रिंगणे, सातला चिंचपाडा पहिला, आठला निर्लेकर, अठरा सुटला आणि अठरा मध्ये सुंदर अशी लढत चालली.
सुटला.
सुंदर गाड्या पळत आहेत, पलीकडे सुंदर अशी गाडी पळते. दैवत आणि भुयाल दादा रेवर लेंगऱ्याचा.
गड क्रमांक अठराचा निकाल. गड क्रमांक अठराचा निकाल. तास क्रमांक पाच वरून धावली गाडी नाथसाहेब प्रसन्न आईल जंगाई पेडगाव ही गाडी सेमीला पात्र विजय गाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या दादा ड्रायव्हरचं हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला दादा ड्रायव्हर लेंगरेकरांचा भुयाला डावला पाहिला सोमनाथ जगदाळे पेडगाव यांचा या ठिकाणी ठेवत. गाडी क्रमांक सतरा मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली शुभम शिंदे यांचं काळीज डमरू पाहिला.